जत जि.सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय दिनकर पतंगे यांनी केला सर्व पत्रकारांचा पत्रकार दिनाच्या निमित्ताने सत्कार. जत जिल्हा सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय दिनकर पतंगे यांनी जत शहरातील सर्व पत्रकारांचा पत्रकार दिनाच्या निमित्ताने डायरी, पेन व गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत माननीय सदैव माळी सर यांच्यासह जत शहरातील अनेक पत्रकार यावेळी खास करून उपस्थित होते.
त्याचबरोबर उपस्थित असलेले मनोहर पोवळे साहेब आणि करगणी साहेब आणि सर्व तुमच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मला आज जी संधी मिळाली त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो आणि परत एकदा तुम्हा सर्वांना या आजच्या पत्रकार शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक प्रेरणा द्यावी, एक ताकद द्यावी, त्यांचं प्रबळ वाढवावं, आत्मबळ वाढवावं, या हेतून मी माझ्या परीने एक छोटासा एक नेहमी उपक्रम राबवत असतो. आणि त्या दृष्टिकोनातून ह्या वर्षी देखील मी हा उपक्रम पत्रकार दिन या दिवशी या पत्रकार लोकशाहीचा चौथा खांब हा बळकट करण्याकरता सातत्याने मी माझ्या परीने प्रयत्न करत राहतो. उद्देश एवढा हा आहे की तुमच्यामधलं मनोबळ वाढवणं, तुमच्याकडून चांगले समाजाभिमुख असे लोकप्रतिनिधित्व वाढत गेलं पाहिजे आणि समाजामध्ये तुमची प्रतिमा चांगली तयार झाली पाहिजे, जेणेकरून लोकाभिमुख विचार जनतेपर्यंत पोचवणं हे तुमचं आमचं काम आहे. बाकीच्या ज्या घटना काय समाजामध्ये वेगळ्या घडतात त्याच्याशी मी काय बोलत नाही, परंतु तुमच्या प्रेरणा समाजामध्ये जर दिली गेली तर समाज तेवढा जागा होऊ शकतो आणि समाजाला एक चांगल्या प्रकारची दिशा मिळते. या दृष्टिकोनातून माझा स्वतःचा असा उद्देश आहे की जेवढं काय तुम्हाला चांगलं लिखाण करता येईल, चांगले विचार मांडता येईल, तेवढं मांडायचा प्रयत्न जर तुम्ही केला तर निश्चित आपण समाज बदलू शकतो. कारण आपण आज लोकशाहीचा चौथा खांब आहे आणि तो आपल्याला मजबूत करायचा आहे. तर या दृष्टीने आपण सर्वांनी मिळून आपण ह्या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण थोडासा, मी काही 100% बदल काय असं म्हणत नाही, पण थोडासा जर आपण जर अँगल बघायचा अँगल जर बदलला तर निश्चितच आपल्याला एक चांगल्या प्रकारे समाजामध्ये आपली प्रतिमा तयार चांगली होईल. आणि
जत शहरातील सामाजिक कार्यकर्ते चालण्यासाठी वाट असते, वाटेसाठी चालणं नसतं. उंच उंच भरारी घेण्याला आबाळाचं वजन असतं.
अवश्य.
ज्यांनी या जत शहरासह तालुक्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून जी उंच भरारी घेतलेली आहे ते जत येथील दिनकर पतंगे साहेब हे दरवर्षी पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकारांचा यथोचित सत्कार करतात. मी सर्व जत तालुक्यातील पत्रकारांच्या वतीनं त्यांचा पहिल्यांदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी परंपरा कायम ठेवलेली आहे. पत्रकारांना काम करत असताना त्यांच्या पाठीशी एक वेगळ्या पद्धतीनं छाप असावी अशा पद्धतीनं कुठलेही पत्रकारांचे कार्यक्रम असो, त्यावेळी ते कायमस्वरूपी पत्रकारांच्या पाठीशी राहतात. मी त्यांना जत तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि सर्व पत्रकारांना बोलवून या ठिकाणी त्यांचा यथोचित सत्कार केल्याबद्दल सर्व पत्रकारांच्या वतीने पुनश्च एकदा त्यांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.